जितेंद्र आव्हाड साहेब हे खूप मोठे नेते आहेत आणि त्यांनी मी ते ऐकलं मला, कारण बऱ्याच कार्यकर्त्यांकडून मला ते सांगण्यात दाखवण्यात आलं, पाठवण्यात आलं की जितेंद्र आव्हाड साहेब म्हटले वसंत मोरे कलाकार आहेत आणि मला वाटतं कदाचित ते माझ्यापेक्षाही मोठे कलाकार आहेत. मला वाटतं वसंत मोरे हा कलाकार नाही आहे, त्यांना वसंत मोरे समजलेलाच नाही आहे. वसंत मोरे समजायला त्यांना पुण्यात यावं लागेल आणि पुण्यामध्ये येऊन वसंत मोरेचं काम पाहावं लागेल, तेव्हा त्यांना कळेल की वसंत मोरे कलाकार आहे का कार्यकर्ता आहे. मला वाटतं चेहऱ्यावरनं न ओळखता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वसंत मोरेंना त्याच्या कामावरनं ओळखतात, ही माझी खऱ्या अर्थानं पावती आहे. आणि आव्हाड साहेबांना कधी वसंत मोरेचं काम बघायची संधीच मिळाली नाही. मला वाटतं की पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी वसंत मोरे ज्या भागात या पुणे शहरामध्ये काम करतो, नगरसेवक म्हणून गेली पंधरा वर्ष सातत्याने काम करतोय, पहिल्यांदा आव्हाड साहेबांना जर माझं काम बघायचं असेल तर त्यांनी एक दिवस मला द्यावा, माझ्या वार्डाची त्यांना मी संपूर्ण सहल करून आणतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना कळेल वसंत मोरेचं काम काय, वसंत मोरे कुठल्या समाजासाठी काम करतो, किती वंचितांसाठी काम करतो, किती लोकांसाठी काम करतो, हे त्यांना माझ्या प्रभागाची एक सहल करणं फार गरजेचं आहे. मला एक कळालं नाही की एवढा मोठा एवढ्या मोठ्या पक्षाचा नेता की अशा पद्धतीने जर इतक्या खालच्या लेवलला सांगत असेल की मुरलीची मुरली वाजवण्यासाठी, मला वाटतं की मी मुरलीची मुरली वाजवतो की ह्यांची या जितेंद्र आव्हाडांची पुंगी वाजवतो ते भविष्यात कळेल आणि हे त्यांना कळायला पाहिजे. मी जर त्याची पुंगी वाजवत असेल, ह्यांची मी जर त्यांची मुरली वाजवत असेल तर ह्यांची पुंगी वाजवायचं काय कारण आहे? हे पुण्यामध्ये आले, पुण्यामध्ये बोलले. मला वाटतं की जितेंद्र आव्हाड साहेबांनी जो गरिबांवरती अन्याय केला आहे, खरमुडेसारख्या एका तरुण कार्यकर्त्याला जी घरात घेऊन फक्त फेसबुकवरती व्हॉट्सअपवरती त्यांच्यावरती टीका केली म्हणून कुत्र्यागत मारलं, अशा लोकांना सर्वसामान्य जनतेचं, अशा नेत्याला सर्वसामान्य जनतेचं दुःख काय कळणार आहे? त्यामुळे ते जर म्हणत असतील की वंचितांसाठी, शोषितांसाठी, दलितांसाठी, मुस्लिमांसाठी वसंत मोरेंनी काय काम केलं, जितेंद्र आव्हाड साहेब माझं तुम्हाला आव्हान आहे, हे जर तुम्हाला बघायचं असेल वसंत मोरे काय काम करतो, पंधरा वर्षात वसंत मोरेंनी काय काम केलं या सर्व वंचितांसाठी, हे बघायचं असेल तुम्हाला पुण्यामध्ये यावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.